वर्धा ते शेगाव 250 किलोमीटर सायकलवारी. शेगाव सायकलवारी यंग सायकल रायडर्स वर्धाचा अभिनव उपक्रम. यंग सायकल रायडर्स वर्धेची सायकलवारी थेट शेगावद्वारी. वर्धेतील असा एक सायकल समूह आहे की जो सायकल जनजागृतीसाठी काही ना काही नवीन उपक्रम राबवित असतो. ह्याचाच एक भाग म्हणून वर्धा ते शेगाव सायकलवारी पहाटे 4 वाजता वर्धेवरून यंग सायकल रायडर्सचे अध्यक्ष पंकज सराफ यांनी हिरवी झेंडी देत वारीला सुरुवात केली. वर्धा, पुलगाव, कारंजा लाड, बार्शी टाकळी, बाळापूर आणि शेगाव या मार्गाने ही सायकलवारी निघाली व त्यांनी अवघ्या 16 तासात गजाननाच्या गजरात सायकल रायडर्सनी वारी पूर्ण केली. कारंजा लाड येथे गुरुमंदिर येथे दर्शन व महाप्रसादाचा आनंद घेऊन ही राईड पुढे निघाली. वाखण्याजोगे म्हणजे 66 वयोवर्षाचे Moreshwar Gomase, retired navy officer, हे देखील यामध्ये सहभागी झाले व श्रींच्या गजरात वारी पूर्ण केली. यंग सायकल रायडर्सने सायकलवारी करण्यामागील उद्दिष्टे मांडले की सायकल चालवण्याची लोकांमध्ये लोप होत असलेली सवय हे हेरून त्याची जनजागृती करण्यासाठी व सायकलिंगमुळे शरीराला, पर्यावरणाला व निसर्गाला अनेक फायदे आहे. या सकारात्मक गोष्टी लोकांसमोर मांडणे आणि लोक सायकल चालवण्यासाठी प्रवृत्त करणे आणि तसेच उपक्रम भविष्यातही करत राहील अशी त्यांची धारणा आहे. त्यामुळे भूषण तिमाळे, प्रसन्ना चौधरी, राहुल ढोक, वैभव बोरकुटे, सचिन गरपाळ, सचिन मेघे, मोरेश्वर गोमासे, सचिन महल्ले, वैभव होटे यांचा शेगाव सायकलवारीमध्ये सहभाग आहे. SAHASIK NEWS 24 Wardha, Sagar Jhore.